नमस्कार प्रेक्षकांनो, आपण नेहमी बघतो की महाराष्ट्रात अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं नीट होत नाही. खड्ड्यावर तात्पुरती मलमपट्टी केली जाते, कायमस्वरूपी तोडगा निघत नाही. यामागे एक साखळी आहे असं मला वाटतं. जेसीबीवाला, ट्रॅक्टरवाला, ठेकेदार या सगळ्यांना थोडा थोडा फायदा हा या माध्यमातून होत राहतो. आणि या खड्डा तुम्हाला नवीन वाटतोय का? तर नाही, हा माझ्या समोर तीनदा भरल्या गेलाय, पण त्याच्यावर कायमस्वरूपी तोडगा कुठेच निघलेला नाहीये. कारण हे फक्त खड्डे नाहीये, तर ही एक साखळी आहे. जेसीबीवाल्याला काम मिळतं, त्याच्या खिशात पैसे गेले. माती आणणाऱ्या ट्रॅक्टरवाल्याला दोन रुपयाचा फायदा, ठेकेदाराला थोडं पोटभर झालं आणि त्यामुळे हे रस्ते कायम असे खड्डेमय राहिले. आज ही महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे. काम तात्पुरतं, दर्जा हलका, मात्र खर्च पक्का. खड्डे कायम राहतात, धोका कायम राहतो आणि नागरिक मात्र या खड्ड्यात अडकलेले राहतात. प्रश्न एकच आहे, आपल्या खड्डेमय विकास हा खऱ्या अर्थाने टिकाऊ रस्त्याकडे आहे का? तर मग शेवटी असंच म्हणतो की समाधान तात्पुरते नको, कायमस्वरूपी हवे. यावरती सामान्य माणूस काय करेल, काय तोडगा काढेल? आणि आंदोलनाला बसले की कमरात लात घातली जाते.